नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन बनणारी panipuri. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चिंच घेतले थोडी, पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या, थोडं पाणी घालून हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. याची बारीक पेस्ट करायची. त्यानंतर हे वाटलेलं मिश्रण चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे कुठे जाडसर कण वगैरे राहिले असतील तर ते निघून जातील. panipuri खाताना तोंडामध्ये येणार नाही म्हणून हे गाळून घ्यायचं. थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित हे सगळं गाळून घ्यायचं आहे. अगदी पटकन बनणारी ही panipuri आहे. अगदी लगेच आपण ही बनवू शकतो आणि खूप टेस्टी लागते. गाळून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. 1 चमचा जिरेपूड घातले आणि 1 चमचा panipuri मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं लाल तिखट, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एकदा याची चव घेऊन बघायची कसं बनलं आहे ते. आता आपण बनवणार आहोत panipuriसाठी लागणारं आंबट गोड पाणी. मी इथे चिंच भिजत घातलेली होती. चिंचेचा कोळ मी काढून घेते. चिंचेचं पाणी, चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आणि कचरा असेल तो काढून टाकायचा. हे चिंचेचं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये खजूर घालून घ्यायचे. मी ते खजूर वापरते, तुम्ही गूळ वापरलात तरी चालेल. मी हे मिक्सरला बारीक वाटून घेते. याची पेस्ट करून घ्यायची आणि हे सुद्धा परत एकदा गाळून घ्यायचं. आपण बाहेर panipuri खातो त्याच्यापेक्षा पण आपण घरी panipuri बनवली तर आपण भरपूर सारी panipuri बनवून खाऊ शकतो आणि आपण बाहेर खातो त्याच्यापेक्षा ही panipuri खूपच टेस्टी बनते. आता मुलांनासुद्धा उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत, तर मुलांना असं काहीतरी चटपटीत खायचं असतं किंवा थंडगार खायचं असेल तर आपण घरच्या घरी अगदी सहज बनवून देऊ शकतो. आणि घरी बनवलेले सर्वच पदार्थ खूप हेल्दी असतात आणि खूप टेस्टीसुद्धा असतात, सर्वच आवडीने खातात. गाळून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं. मी ते 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा panipuri मसाला, थोडं लाल तिखट, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर ह्या आंबटगोड पाण्याची चव घ्यायची. मी इथे 4 मोठे बटाटे घेतले उकडवून, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं. अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे. हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. हे पूर्ण बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. हे panipuriचं पाणी आणि आंबट गोड पाणी आपल्याला पाहिजे तेवढं घ्यायचं. बाकीचं आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 दिवस आरामात टिकतं, खराब होत नाही.
अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी panipuri बनवू शकतो, ती पण अगदी पटकन. तुम्ही panipuri घरी नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.